हातगाडी आणून एटीएम मशीन उचलून चोरी करून फरार झाल्याची घटना बेळगाव तालुक्यातील नवीन वंटमुरी गावामध्ये उशिरा उघडकीस आली असून ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग 48ला लागून असलेल्या इंडिया ATMमध्ये तिघा चोरट्यांनी धाड टाकली. ATMमध्ये असलेल्या सेन्सरला आवाज येऊ नये म्हणून ब्लॅक स्प्रे करून चोरी केली आणि ATM machine बाहेर काढून हातगाडीमध्ये ठेवले. नंतर अंदाजे 200 मीटर हातगाडी ढकलत नेऊन ते मशीन त्यांच्या गाडीमध्ये ठेवून पळून गेले. कोणालाही शंका येऊ नये म्हणून चोरट्यांनी ATMजवळ आधीच हातगाडी ठेवून दिली होती. त्यांची ही हातचलाखी CCTV कॅमेऱ्यात स्पष्ट दिसत आहे. चोरट्यांनी वापरलेली कल्पकता पाहून पोलीसही थक्क झालेत. ATMमध्ये 1 लाखाहून अधिक रक्कम होती. घटनास्थळी काकती पोलीस स्टेशनचे अधिकारी भेट देऊन तपास करत आहे. ही घटना काकती पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.